मुलीचा जन्म झाल्यानंतर नाराजी व्यक्त करणाऱ्या समाजासमोर वाशिमच्या तीन बहिणींनी आदर्श घालून दिलाय. सर्वसामान्य शेतमजुराच्या या तिन्ही मुली पोलीस दलात सामील झाल्या आहेत.
मुलांचा हट्ट धरणाऱ्यांच्या डोळ्यात झणझणीत अंजन. तीन बहिणींनी ठेवला समाजासमोर आदर्श. शेतमजुराच्या तीन मुली बनल्यात पोलीस. समाज कितीही पुढे गेला असला तरी वंशासाठी दिवा हवा म्हणून मुलांचाच हट्ट धरला जातो. मुलींचा जन्म झाल्यानंतर आनंदापेक्षा अनेक ठिकाणी नाराजीच असते. मात्र याच समाजातील अनेक जण याला अपवाद असतात. मंगळूरपीर तालुक्यातील शेलू बाजार जवळच्या तऱ्हाळा येथील नारायण वाघमारे यांना तीन मुली झाल्यात. मुलींच्या जन्मानं नाराज न होता त्यांनी तिन्ही मुलींना चांगल्या संस्कारासोबतच त्यांच्या प्रिया, भाग्यश्री आणि श्रद्धा या तीनही मुलींनी पालकांच्या कष्टाचं चीज केलंय. अनेक अडचणींवर मात करत या तिन्ही पोलीस दलात सामील झाल्या आहेत. आपल्या तीनही मुलींचा पालकांना सार्थ अभिमान आहे.
शिक्षण घेतले आणि समाजात पूर्ण नाव कमावलं. त्यामुळे आज माझ्या तीनही मुली सर्व्हिसमध्ये लागल्या, महाराष्ट्र पोलीसमध्ये लागल्या. त्यामुळे माझ्या तीनही मुलीचा मला खूप गर्व आहे, खूप अभिमान आहे.
या तीनही बहिणींचं शिक्षण शेलू बाजार आणि मंगळूरपीर तालुक्यात झालंय. तिघींनी शिक्षणासोबतच नोकरीची जिद्द मनात ठेवून प्रयत्न सुरू केलेत. सुरुवातीला प्रिया पोलीस दलात सामील झाली. तिच्या पावलावर पाऊल ठेवून भाग्यश्री आणि श्रद्धाही पोलीस दलात भरती झाल्या. आपले आई वडील आणि शिक्षकांना ते याचं श्रेय देतात.
आम्ही तिघी आज ज्या कंडिशनला आहे हे फक्त आणि फक्त माझे आई बाबा, सर यांच्या आशीर्वादामुळेच झालं. माझे कुटुंब माझ्या बाजूना खंबीरपणे उभे होते.
आम्ही ती बहिणीच आहे तिघी पण, भाऊ नाही आहे आम्हाला. त्याच्यामुळे आधीपासूनच आम्हाला जबाबदारीचं भान होतं की आपल्याला आई वडिलाला कधी काही कमी पडू द्यायचं नाही आहे.
अनेकदा मुलींना पोटातच असताना मारून टाकलं जातं. मात्र या तिन्ही बहिणींनी समाजासमोर नवा आदर्श निर्माण केलाय. योग्य संधी मिळताच मुलीही मुलांच्या तोडीस तोड कामगिरी करू शकतात हे या तिन्ही बहिणींनी दाखवून दिलंय. वाशिमहून गजानन भोयर आणि अकोल्याहून जयेश गावंडे, Saam TV.